नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. थकीत वेतन आणि हक्कांसाठी शांततेत आंदोलन करणाऱ्या कामगार महिलेच्या अंगावर वयोवृद्ध मालकिनीकडून चारचाकी गाडी घालण्याचा धक्कादायक प्रकार पालघर येथून समोर आला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या विरोधात सध्या संतापाची लाट उसळली असून हे प्रकरण नेमकं काय पाहूयात. अनेक दिवसांपासून वेऊर इथं मोजे बनवणाऱ्या कंपनीतील कामगार किमान वेतन आणि कामांच्या अटीबाबत व्यवस्थापनाकडे मागणी करत होते. मात्र व्यवस्थापनाकडून प्रतिसाद मिळत नसल्याने त्यांनी कंपनीच्या गेटसमोर शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू केलं होतं. या आंदोलनात महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. याच दरम्यान कंपनीची वयोवृद्ध मालकीन आपल्या गाडीमधून जात असताना आंदोलकांनी त्यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. असं असताना मागे बसलेली मालकीन स्वतः पुढे गाडी चालवण्यासाठी येऊन बसली आणि गाडी आंदोलकांच्या दिशेने नेली. अशा वेळेला आंदोलकांवर गाडी घालण्याचा प्रयत्नही झाला. शिवाय उपस्थित महिलेच्या पायावरून गाडीचं चाक गेल्याचंही व्हिडिओमध्ये दिसतंय. शिवाय ही महिला तिथेच बेशुद्ध पडल्याचंही या व्हिडिओमध्ये दिसून येतंय. सुदैवाने या घटनेमध्ये जीवितहानी झाली नसली तरीही 3-4 महिला कामगार जखमी झाल्यात. त्यांच्यावर तातडीने रुग्णालयामध्ये उपचार सुरू करण्यात आले आहेत. या घटनेची गंभीर दखल घेऊन जिल्हा प्रशासनाने तातडीने कारवाई करावी आणि कामगारांनाही न्याय मिळवून द्यावा अशी मागणी संघटनांकडून करण्यात येते. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.